मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील बिदाल गावचा उदयोन्मुख हरहुन्नरी कलाकार विराज उर्फ गणेश युवराज जगदाळे, वय 16 वर्ष, यांचा आज दुर्दैवीरित्या अपघाती मृत्यू झालाय. मोटरसायकलचा टायर फुटल्याने झालेल्या या अपघाताने बिदाल गावावर शोककळा पसरली आहे. विराज हा बुधवार दिनांक 4 जून रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत मोटरसायकलवरून दहिवडीला निघाला होता. बिदाल ते दहिवडी रस्त्यावरील बिदाल हद्दीतील सावतामाळी वस्ती नजीक मोटरसायकल आली असता अचानक गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे मोटरसायकलवरील नियंत्रण सुटले. त्यातच मोटरसायकलवर पाठीमागे बसलेला विराज हा डांबरी रस्त्यावर पडला. यामुळे विराजच्या डोक्याला जोरदार मार लागून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ दहिवडी येथे हलवण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. इयत्ता 10वीत गेलेल्या विराजने कमी वयात अनेक कलांमध्ये प्रावीण्य मिळवले होते. अतिशय गरीब घरातील विराज चांगली कुस्ती खेळत होता. ग्रामीण रील स्टार म्हणून तो नावारूपाला आला होता. शाळेत सर्व खेळांमध्ये हिरिरीने भाग घेताना तो अभ्यासात कमी नव्हता. मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारा, म्होरकी व्यसन यासोबतच बिदालचे वैशिष्ट्य असलेले बैलाची तोरण बनवण्यात माहीर असणारा विराजचा अचानक मृत्यू झाल्याने बिदालकर सुन्न झाले. विराजच्या अकाली जाण्याने त्याचे आई वडील आणि बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
तर मित्रांनो, तर आज काय विषय म्हणचला, तर आज आपण चाललोय दहिवडीला, कारण आपल्याला काय काम नव्हतं. इर्जा आपला चालला उद्या मुंबईला. मग इराजला आपलं आलोय आज कॅफे घेऊन. आज आता पिझ्झा दाखवायला आलो. विषय हाड भाऊ करत दणक्यात विषय हाड. चला की मग पुढं दणका बघायला कसा आहे दणका बघा की मग. मग काय तुमचा भाव मग चाललाय गाडीवर बसून. वायशी फोनवर काढला तर लगेच इकडं तिकडं बघत चाललो तू. तेवढ्यात इलाइट कॅफे आल्या ना, मग काय विषय हार्ड हो. विषय हार्ड असल्यामुळं जायचं म्हणलं आता वर. मग काय आता गेलो वर, विराज, मी आणि रुद्रा विषय हार्ड. मग आज जाऊन बसलो कॅफेत, मज्जा बिज्जा वायशी केली. आता बघा विषय हार्ड, आपल्या ताटात बघा पिझ्झा आला इथं विषय हार्ड. आणि कोण जाताना मंचुरियन खायला आलतो, राहिलं होतं अजून 50, म्हणलं टाकू ते बी आता उडवून दिला दानका उडवून. भावानो, येताना आलंय आपल्याला आली या. पाऊस लय बेकार आहे, सगळा भिजतोय या. दोन मागं आहेत का नाही, मागं बसलोय, मला गाडी चालवायला लागली. लय विषय हार्ड बेकार झाला.
मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.